या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
देवळा पोलिसांनी 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी मोठी कारवाई करत महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा 1976 अंतर्गत गुन्हा नोंदवून अवैधरित्या वाहतूक होणाऱ्या आठ गायी व वासरांना ताब्यात घेतले. या प्रकरणी विकास पांडुरंग शिंग, वाहन क्रमांक MH 14 GU 0837 या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 13 ऑगस्ट रोजी पहाटे 6:30च्या सुमारास देवळा ते नाशिक मार्गावर गस्त घालत असताना पोलीस पथकाला संशयास्पद वाहन दिसले. वाहन थांबवून तपासणी केल्यावर त्यामध्ये विविध जातीच्या आठ गायी व वासरे आढळून आली. या जनावरांचे बाजारमूल्य अंदाजे 2,47,500 रुपये असून त्यांची वाहतूक आवश्यक परवानगीशिवाय करण्यात येत होती. या प्रकरणी देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जप्त जनावरे सुरक्षित स्थळी हलवण्यात आली असून वाहन जप्त करण्यात आले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस अंमलदार भास्कर सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वृत्तसंकलन अशोक अहिरे, लोहनेर.